NASHIK LOKSEVA NEWS या उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनीला वर्षपूर्ती लवकरच होत आहे. या चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम तसेच तळागाळातील बातम्या पोहोचवण्याचं काम हे चॅनलच्या माध्यमातून होत आहे. अन्यायाला वाचा फोडण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून अविरतपणे सुरू आहे. यापुढे त्यांनी असेच यांचे वृत्त संकलनाचं काम सुरू ठेवावे. आर्या ज्वेलर्सचे संचालक श्री हेमंत अहिरराव यांनी यावेळी नाशिक लोकसेवा न्यूज या चॅनलला वर्षपूर्तीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकसेवा न्यूज, नाशिक.
मी हेमंत अहिरराव, आर्या ज्वेलर्सचे संचालक, नाशिक येथील अग्रगण्य वृत्तवाहिनी तसेच उत्तर महाराष्ट्रातीलही अग्रगण्य चॅनल असं म्हणता येईल नाशिक लोकसेवा न्यूज चॅनल. तर यांनीही आत्तापर्यंत गरिबांच्या समस्यांना, गोरगरिबांच्या अडचणींना स्वच्छ आणि निर्भीड पारदर्शकपणे जे वाचा फोडण्याचं काम केलेले आहे, अतिशय वाखाणण्याजोगं आहे. आणि या कामाला तसेच त्यांच्या या एक वर्ष वर्षपूर्तीला आता वर्ष होत आहे आणि त्याबद्दल आर्या ज्वेलर्सतर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा. त्यांनी त्यांचं पुढचं काम सतत असंच स्वच्छ, निर्भीड आणि पारदर्शकपणे चालू व्हावं की जेणेकरून सामान्य जनतेला त्यांच्या कार्याचा कुठेतरी फायदा होतोय आणि या फायद्याची पोचपावती जनतेपर्यंत वेगवेगळ्या स्वरूपात पोचते आहे. तसेच भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांनाही या चॅनलची भीती, धाक हा बसतोय आणि नक्कीच याचा परिणाम सामान्य जनतेला चांगलं जीवन जगण्यासाठी होईल अशी आशा बाळगतो. आणि या उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य अशा नाशिक लोकसेवा न्यूज चॅनलला आमच्या हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांचा कारभार हा पुढे असंच स्वच्छ चालू राहावा ही अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.